नातलग की वैरी, सागर गव्हाणेने केली माऊली गव्हाणेची हत्या. शिर, दोन्ही हात, एक पाय नसलेल्या एका अनोळखी तरुणाचा मृतदेह दानेवाडी येथील विहिरीत सापडला होता. जो मृतदेह गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या महाविद्यालयीन विद्यार्थी mauli gavhane नामक युवकाचा असल्याचं जवळपास स्पष्ट झालं. त्यानंतर mauli gavhane या तरुणाच्या मारेकऱ्यांना पकडण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवली आणि mauli gavhane याची हत्या त्याच्याच नातेवाईकांमधील सागर गव्हाणे या युवकाने केल्याचं समोर आले आहे. त्यामुळे माऊलीची इतक्या निर्घृणपणे हत्या का करण्यात आली, त्यामागे काय कारण होतं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. ahilya nagar च्या shrigonda तालुक्यातील दानेवाडीमध्ये विठ्ठल दगडू मांडगे यांच्या मालकीची असलेल्या एका विहिरीत शिर, दोन्ही हात, एक पाय नसलेल्या एका अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. बुधवारी 12 मार्चला सकाळी हा मृतदेह विहिरीतून आढळून आला होता. एका पोत्यामध्ये बांधून त्यामध्ये दगडगोटे भरून तो मृतदेह विहिरीमध्ये टाकण्यात आला होता. त्यानंतर पोलिसांनी अधिक तपास केला असता 2-3 दिवसांनी एका दुसऱ्या विहिरीत देखील शिर, दोन हात आणि एक पाय आढळला होता. प्राथमिक तपासात हा मृतदेह एका 20 ते 25 वर्षीय युवकाचा असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. या मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू झाले होते. पोलिसांनी केलेल्या तपासात हा मृतदेह गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता असलेल्या एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याचा असण्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. दानेवाडी येथील 20 वर्षीय तरुण बेपत्ता असल्याची माहिती आहे. तो शिरूर येथील सिटी बोरा महाविद्यालयाचा विद्यार्थी होता, तर मृत पावलेला व्यक्ती देखील त्याचाच समवयस्कर होता. मृतदेहाच्या कमरेला असलेला दोन पदरी करदोरा आणि बाळी यांच्या आधारे हा मृतदेह mauli gavhane याचाच असल्याचं स्पष्ट झालं. मृतदेहाची ओळख पटल्याने पोलिसांच्या तपासाला दिशा मिळाली आणि त्यांनी काहीच दिवसात माऊली गव्हाणेच्या हत्येचा उलगडा केला आहे, ज्यातून माऊली गव्हाणेची हत्या कोणी व का केली याची माहिती समोर आली आहे. या संबंधी समोर आलेल्या माहितीनुसार सागर गव्हाणे माऊली गव्हाणेचा नातेवाईक होता. सागर गव्हाणे व शुभम मांडगे या दोन तरुणांचे अनैसर्गिक समलिंगी संबंध होते. सागर गव्हाणे व शुभम मांडगे यांच्यामध्ये असलेल्या याच अनैसर्गिक समलिंगी संबंधांविषयी माऊलीला माहीत झाले होते. तर माऊलीला आता आपल्या अनैतिक संबंधांची माहिती मिळाल्यानंतर तो याबाबत लोकांमध्ये वाच्यता करेल व आपली बदनामी करेल याची सागर गव्हाणेला भीती वाटत होती आणि याच भीतीतून सागर गव्हाणे याने शुभम मांडगे सोबत मिळून माऊली गव्हाणेची अतिशय निर्घृणपणे हत्या केली आहे, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात येते.
माऊली 12वीचा पेपर द्यायला गेला असताना मारेकऱ्यांनी त्याला गाठलं आणि माऊलीची अतिशय निर्घृणपणे हत्या केली. सीसीटीव्ही फुटेजच्या तपासात आणि गोपनीय माहितीच्या आधारे खून करणाऱ्या आरोपींचा पोलिसांनी शोध लावला आहे. 20 वर्षीय सागर दादाभाऊ गव्हाणे याने माऊलीची हत्या केल्याचे यात स्पष्ट झाले. पोलिसांनी त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले असता त्याने केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. जबर मारहाण करून आरोपींनी माऊलीचे हात, पाय आणि शिर धडापासून वेगळं केलं होतं. नंतर आरोपींनी माऊलीच्या शरीराचे तुकडे करून दोन्ही विहिरीत फेकून दिले, अशी माहिती समोर आली आहे. तर माऊलीच्या हत्येचा उलगडा झाल्यानंतर आरोपींना फाशीची शिक्षा द्या आणि हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा, अशी मागणी मृत माऊली गव्हाणेच्या कुटुंबियांकडून केली जात आहे. यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.